जय हिंद मित्रांनो. तरी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अपूर्णांक. मित्रांनो, गणिताचा महत्त्वाचा भाग आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला अपूर्णांकाचे गणित जमलेच पाहिजे. तो मी तुम्हाला सांगू का मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला खास म्हणजे एक सातत्य, स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्य आणि तुमचे मेन म्हणजे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, छोटे छोटे. मेन म्हणजे तुमचा बेसिक पक्का पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये नंबर कुठं पण बसतो भाऊ, बेसिक पक्का पाहिजे. तर बेसिक पक्क करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गणिताचे छोटे छोटे आपण हे अपूर्णांकाचे ते गणित आपण करत नाही. तर मित्रांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अपूर्णांकमध्ये तुमचा मार्क कटणार नाही. आणि YouTube चॅनलवर जर आपल्या तुम्ही नवीन असाल तर खाली लाल जे बटन दिले ना त्याला काळं करून टाका एक बार आणि अपूर्णांक हे पहा. अपूर्णांकाचे दोन प्रकार पडतात भाऊ, व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. दोन प्रकार पडतात, दोन प्रकार. पहिला म्हणजे व्यवहारी अपूर्णांक आणि दुसरा म्हणजे व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक. तर हे बघू आपल्याला किती अपूर्णांकाचे दोन प्रकार पडतात, व्यवहारी दशांश. व्यवहारी दशांश, व्यवहारी म्हणजे कसे भाऊ असे, व्यवहारी म्हणजे असे आणि दशांश म्हणजे कसे, दशांश मध्ये येतात ते असे. मग इथे काय ते 5 दे काय ते असे, काय तुला समजून जाईल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे पहा, हे बघ भाऊ, आता अत्यंत महत्त्वाचा आहे, छोटे छोटे पॉईंट तुमचे क्लिअर होऊन जातील. आपल्या YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही नदीचे व्हिडिओ टाकले, तापी नदी, गोदावरी नदी मेन म्हणजे ते सुद्धा व्हिडिओ टाकले, ते सुद्धा पहा. दिनविशेष पहा मित्रांनो. दिनविशेष जर तुम्ही जानेवारी ते डिसेंबर महिन्याचे पाहिले तर तुमचे कमीत कमी 2 ते 4 मार्क फिक्स होतील. संपूर्ण पाहिले तर 10 ते 12 मार्क फिक्स होतील बुवा, कारण आपण इतकं डिटेलमध्ये संपूर्ण लय डिटेलमध्ये शिकले. तरी पहा, आता पाहूया दिनविशेष. तरी मित्रांनो हो काय पहा, उदाहरण पहा, 15/15/6. ते अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. त्याचं काय, दशांश अपूर्णांकात रूपांतर करा किंवा मिश्र अपूर्णांकात रूपांतर करा. मिश्र अपूर्णांक, मिश्र अपूर्णांकात रूपांतर करा. हे बघ भाऊ, 15/6. मित्रांनो, तुमचं कोणतंही गणित असू द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका. 15/6, 6 दोन्ही 12, 6 दोन्ही 12, वरी उरले किती? 3, खाली किती? 6. हे असं उरलं राईट, 2 वरचे 3 वरी, ह्याच्या 15 पैकी 3 उरले वरी, 6 खाली, 2 1/2, हे 3 1 3, 3 2 6, इथं सुद्धा भाग जातो. त्याच्यासाठी 2.2/2 करायचं, 2.1/2 करायचं. हे बघ भाऊ, आता समजा इथं 14 वरी 14, 14/4 दिलं तर काय करायचं? 3.2/4. हे कसं आलं भाऊ? हे बघ, 4 त्रिकम 12, 3 राईट, वरी उरले 2, वरी 2, खाली उरले खाल्ले 4 जशाचे तसे, 3.1/4, 1/2, 1/2, बे एक बे, बे दोन्ही 4, राईट. इथे काय अपूर्णांकात मिश्र अपूर्णांकात रूपांतर केलं भाऊ. आणि आता बघ मिश्र अपूर्णांकात रूपांतर 17/4 दिलं समजा, इथे भाऊ इथं बघ 17/4 दिलं, कितीही संख्या दिली, 4 चौक 16. पाडे तर भाऊ तुला पाठ पाहिजे, मी तुला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, मागं बी जाऊन पाहतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये पाडे पाठ कर, पाडे पाठ कर म्हणून सांगितलं. जर पाडे पाठ करू वाटणार गेले तर त्याच्यामध्ये म्हणजे काय, 4 चौक 16, 1 4 चौक 16, वरी किती उरला? 1 उरला, 1 ला 1, खाली किती उरले? 4, 4.1/4. मित्रांनो, पाडे जरी पाठ होत नसले तर मी पाडे सहित मी तुम्हाला पाडे पाठ कसं करायचे काय नाही मी ट्रिक टाकतो YouTube चॅनलवर. फक्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की सर पाडे कसे पाठ करायचे, तिथं लाजायची काय गरज नाही हो. बेरीज वजाबाकीला सुद्धा मित्रांनो काही मित्रांना जमत नाही. मित्रांनो बेरीज वजाबाकीला तुम्हाला इथे बेरीजच लेखणी शिकलो, 37 37 889 17 798 497. भाऊ इतकी बेरीज म्हणलं तरी भाऊ काही जणाला जमत नाही. मित्रांनो लाज वाटू द्यायची नाही, काही कोणी आधीच शिकून आलेलं नसतंय, प्रत्येकाचं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या माइंडची कॅपॅसिटीनुसार राहते. बेरीज करायला भाऊ इथं शिकतो बघ भाऊ, बेरीज तुला जमणार ना काय ताण घेऊ नको, फक्त मला YouTube चॅनलवर मेसेज कर, वाटलं तर तू मला YouTube चॅनलवरच मेसेज कर, कारण इथेच मेसेज कर तरच मला समजेल तुला काय जमणार गेले काय नाही. माझी जिम्मेदारी असेल. तू आज मेसेज केला ना तुला मी उद्या त्या ह्याच्यावर YouTubeवर व्हिडिओ अपलोड करून टाकतो भाऊ. हे बघ भाऊ, 7 दोन्ही 14, 7 आणि 7 14 शिला 4, हातचा आला 1, 9 1 10 1 11 शिला 1, हातचा आला 1, 9 1 10 4 14 शिला 4, हातचा आला 1, 8 8 16 1 17 शिला 7, हातचा आला 1, 9 1 10 7 17 शिला 7, हातचा आला 1, 7 3 10 1 11.
अशी बेरीज. बेरीज म्हणजे काहीच नाही भाऊ, तुला जर इतकं जमत नसलं तर भाऊ लहान लेकरासारखं, इतकं बी लहान लेकरासारखं करायचं नाही हो. इथं 7, 1 2 3 4 5 6 7, 7, खाली किती 7, 1 2 3 4 5 6 7. आता हे रेषा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14, 14ला 4, हाताला 1, 9, 9 1 10 1 11, हाताला 1. इतकं सुद्धा नको ना हो, करत जा, अभ्यास करत जाय भाऊ. तुला जर जमत नसलं तर मी तसं सुद्धा एक करून व्हिडिओ टाकतो चॅनलवर. तुम्ही आपण इथं अपूर्णांकाचे गणित पाहत आहोत, अपूर्णांकात, कारण मला एक मित्रांनो म्हणला बेरीज सर सुद्धा व्हिडिओ टाका, मी टाकतो. तुम्ही आणि जर तुम्हाला जमत नसलं तर तुम्ही YouTube चॅनलवर कोणतीही, मित्रांनो मी तुम्हाला हेच म्हणत नाही सर, मी काहीतरी करून ट्रिक कुठून काढून काही बी करून तुम्हाला हे करतो, तुम्ही फक्त सांगा की ह्याची ट्रिक पाहिजे म्हणून. तर मित्रांनो आता पहा 3.3.1/4 हे गणित आहे, 3.1/4 त्याचा अपूर्णांकात सध्या रूपांतर कसं करायचं, अपूर्णांकात रूपांतर करायचं. त्या पूर्ण एक अपूर्णांक आहे, त्याचा अपूर्णांकात रूपांतर करा. भाऊ सहज प्रश्न येऊन जातो, अपूर्णांकात रूपांतर करा म्हणून. तर भाऊ काही लाजायच नाही हो भाऊ, लाजायच नाही. भाऊ 4 तिकम 12, 4 तिकम 12, 3 1 4. इथे ह्याला गुण टाकायचा, 4 तिकम 12 वरच्याची बेरीज करायची, इथं गुणाकार करायचा, वरल्याची बेरीज. 4 2 12 1 13/4, 13/4. अपूर्णांकात रूपांतर करायचं आपल्याला, काय अपूर्णांकात रूपांतर करायचं. ते बघ भाऊ इथं 2 2.2.7 अपूर्णांकात रूपांतर करायचं. भाऊ ह्याचा गुणाकार करायचा आणि इथे बेरीज करायची. 7 2 14 2, 7 2 14 2 16, 16 खाली काय होतील 7 उरतील. 7 2 14 2 16, खाली 7 दशा होतील. राईट. अत्यंत महत्वाचं भाऊ इथं बघा, इथं कोणतेही गणित असू द्या हो, कोणतेच गणित असू द्या, 4 3 इथं 8 घेऊया, 8 चौक 32, खाल्ल्याचा गुणाकार करायचा, वरल्याची बेरीज करायची भाऊ. 8 चौक 32 आणि 3, 32 आणि 3 35, 35 छेदमध्ये 8. मित्रांनो तेव्हा असं अपूर्णांकात रूपांतर करायचं. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही, फक्त पावसाचा आवाज येत असेल, आमच्या इथे पाऊस खूप चालू आहे. तर मित्रांनो आता पहा मित्रांनो, आता तुम्हाला असं सुद्धा येऊ शकतो 14/28, 14/28 ह्याचं रूपांतर अपूर्णांकात करायचं. ह्याचा कोणत्या अपूर्णांकात, सममूल्य अपूर्णांक, सममूल्य अपूर्णांक.
रुपांतर. हे बघ भाऊ, ते कोई विचारते आपल्याला इथं गणित बघूनच उत्तर सांगता आलं पाहिजे आधी की 7 2 14, 7 चौक 28, बे एक बे, बे 2 4, 102 असं उत्तर काढायचं, टिक करायचं, घरायचं, 1 मार्क फिक्स. तर मित्रांनो, व्हिडिओ आला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण पुढला व्हिडिओ सुद्धा पुढला टाकतो, कारण आता इथं खूप पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर आवाज येणार नाही. माझा काय प्रॉब्लेम नाही, मी शिकवतो, पण थोडं माईक नसल्यामुळं पण आपल्याला थोडं प्रॉब्लेम होत आहे. मी माईक सुद्धा त्याची काय तर करून नियोजन लावतो, कारण आपण शेतकऱ्याचे विद्यार्थी मुलं असल्यामुळं भेटत नाही सहसा आपल्याला कोणती गोष्ट. फक्त आपल्याला एकच, बापाने एकच शिकवलेलं असतं, कष्ट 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 आणि कष्ट आणि कष्ट, दुसरं काहीच नाही. आपल्या बापानं कुणाचे 2 रुपये खायचे शिकवलेले नसतात असं. त्याच्यासाठी मित्रांनो कष्ट करा, कुठं ना कुठं नंबर बसता 101%. जय हिंद, जय महाराष्ट्र.